मुंबईतला महापौर महायुतीचाच.
भाजपनं बिहार विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या घवघवीत यशाचा परिणाम हा महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर होईल असा विश्वास भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी एबीपी माझाशी बोलताना व्यक्त केला. केंद्रात आणि राज्यात NDA चं सरकार आहे, दोन्ही ठिकाणी भाजप प्रणित सरकार ताकदीनं काम करते आहे, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही आम्हाला चांगलं यश मिळेल असा विश्वास रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केला.
प्रत्येक निवडणुका आणि निवडणुकींचा असणारा जो परिणाम असतो त्याचा नक्कीच पुढील निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होत असतो. जे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात बिहारमध्ये यश मिळालं त्याचा फायदा महाराष्ट्रातील असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नक्की मिळेल. याचं कारण एकमेव आहे की केंद्र आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी एन डी एचं सरकार आहे, त्या ताकदीने आणि गतिमान पद्धतीने काम करत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतासुद्धा बिहारप्रमाणे इथेही महायुतीला नक्की यश देईल. खरं तर मुंबईमध्ये आपण सर्वजण पाहता, पंचवीस वर्ष जे सत्तेमध्ये होते त्या सत्तेमध्ये असताना त्यांनी केलेला जो कारभार आहे, भ्रष्टाचार आहे, याच्या अनेक वेळेला चर्चा झालेली आहे. पारदर्शकपणे मुंबई असेल किंवा इतरही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कारभार होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मुंबईचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर गतिमान पद्धतीने होणं अपेक्षित आहे. कोस्टल रोड ज्या गतीने झाला, मेट्रोची कामं ज्या गतिमान पद्धतीने सुरू आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अधिक गतिमान होण्याची गरज आहे आणि त्यासाठी मुंबईचा महापौर हा महायुतीचा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक निवडणुका असतात, त्या निवडणुकीच्या नंतर या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. भारतीय जनता पार्टीचे जास्त काउंट असेल म्हणून काही मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होतोय असं काही गेल्या वेळेला झालं नाही. त्याचप्रमाणे असंच गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ जवळ आलो होतो, सत्तेच्या जवळ गेलो होतो, परंतु देवेंद्रजी कसे आहेत, फार उदार असतात, त्यामुळे ते उदारमते काही कधी कधी निर्णय घेतात, त्यामुळे ते उदारमते कधी काही निर्णय घेतील त्याची कल्पना नाही, त्यामुळे निर्णय तर तेच घेणार आहेत, त्यामुळे त्यावेळेला वेट अँड वॉच, पण महायुतीचा महापौर नक्की होईल.